नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. तुम्ही माझा अवतार बघून नक्कीच ओळखला असेल की मी कुठल्या तरी उकाड्याच्या ठिकाणी आलो आहे की जिथं भयंकर ऊन आहे. हो, बरोबर आहे, मी आत्ता आलेलो आहे कऱ्हा नदीच्या पात्रात. पुणे जिल्ह्यात मोरगाव, मोरगाव हे अष्टविनायकासाठी प्रसिद्ध असलेलं गाव. त्या ठिकाणी कऱ्हा नदी वाहते आणि या कऱ्हा नदीच्या बाजूला एक अतिशय अद्भुत असं जिओलॉजिकल ठिकाण शोधण्यासाठी आणि तिथली काही सॅम्पल्स घेण्यासाठी मी आलेलो आहे. इथं बऱ्याचदा खरं तर येऊन गेलेलो आहे. जिओ भवतालच्या वंडर्स ऑफ जिओलॉजी या टूरच्या निमित्ताने इथं बऱ्याचदा येणं होतं, पण आत्ता आलो आहे ते म्हणजे इथले सॅम्पल्स आणि त्याचं ॲनालिसिस करण्यासाठी. माझ्यासोबत आहे आत्ता मयूर शिंदे.
नमस्कार, मी मयूर शिंदे.
मयूर मयूर हा तैवानमधल्या चॉंगसन युनिव्हर्सिटीमध्ये जिओ केमिस्ट्रीचा अभ्यास करतो आहे आणि या ठिकाणी जिथं मी आता आलेलो आहे मोरगाव या ठिकाणी आपल्याला जुन्या वोल्कॅनोचे, जो इंडोनेशियातला Toba Volcano जो आहे त्याच्या इरप्शन झाली आणि त्याच्यामधला टेफ्रा, म्हणजे ज्याला आपल्या भाषेत आपण राख म्हणता येऊ शकेल, त्याचे काही इथं अवशेष मिळतात, त्याचे काही सेडिमेंट्स मिळतात, तर ते शोधण्यासाठी आम्ही आलेलो आहे. चला आमच्यासोबत. ही इकडं आपल्याला कऱ्हा नदीचं कोरडं पात्र बघायला मिळतंय, पण हे पात्र कोरडं असलं तरी त्याच्या कडेला काठावर ज्या विहिरी आहेत त्या चांगल्या पाणी त्यांच्यामध्ये आहे, अतिशय नितळ पाणी आणि बऱ्यापैकी जवळजवळ एक सहा ते आठ फूट पाणी इथं पाहायला मिळतंय. एप्रिल महिना असून सुद्धा हे पाणी आणि हे कऱ्हा नदीचं पूर्णपणे कोरडं पडलेलं पात्र. आता आपण या पात्राच्या कडेने एका ठिकाणी जाणार आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला ही सेडिमेंट्स पाहायला मिळतात, ही टेफ्रा पाहायला मिळते. खरं तर जिओलॉजीच्या या सगळ्या गोष्टी शोधताना तुम्हाला अशा आडवळणाच्या वाट्याने जावं लागतं. म्हणजे आजूबाजूला जर बघितलं तुम्ही तर ही सगळीकडं वेडी बाबूळ फोफावलेली आहे आणि याच्यामधल्या ज्या वाटा आहेत त्या वाटा कधी बंद होऊन जातात आणि अशा वाटा शोधत शोधत तुम्हाला जिओलॉजीतली काही वंडर्स ज्याला म्हणता येऊ शकेल, वेगवेगळ्या गोष्टी या पाहाव्या लागतात, शोधाव्या लागतात. तेच शोधत शोधत आम्ही चाललेलो आहे. खरं तर इथला हा जो Toba Volcano आहे, इंडोनेशियाचा Toba Volcano, ह्याचे हा एक विध्वंसक असा Volcano, तो डॉर्मंट स्थितीत आहे, म्हणजे झोपलेल्या अवस्थेत आहे. त्याचे काही लाख वर्षानंतर अधूनमधून उद्रेक होत असतात आणि त्याचा उद्रेक झाल्यानंतर हे उद्रेक इतके मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याच्यामधून टेफ्रा की छोटे छोटे सेडिमेंट्स, ज्याला आपल्या सर्वसामान्य भाषेत आपण राख म्हणू शकू, अशी राख बाहेर पडते आणि ती जगभर पसरते. जगातल्या बऱ्याचशा ठिकाणी ती डिपॉझिट होते आणि डिपॉझिट झाल्यानंतर जर ती झाकली गेली काही कारणामुळं तर ती तशीच दडलेली राहते, लपून राहते. आणि अशी राख या करेच्या पात्रात आपण शोधतो आहोत. जागोजागी असे जे काही ढिगारे आपल्याला दिसत आहेत, सेडिमेंट्स जे दिसत आहेत ते सेडिमेंट्स शोधत शोधत आम्ही येतोय. खरं तर मागच्या वेळी आलो होतो तेव्हा नेमकेपणाने ती कुठे हे माहीत होतं, पण अशा सगळीकडे हा जो पसारा आहे, फोफावलेल्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या पाहता पुन्हा त्याचा शोध घ्यावा लागतो. ही राख शोधण्यासाठी जिथं ओघळ आहे, जिथून मातीचं इरोजन झालेलं आहे, मातीची झीज झालेली आहे, अशी ठिकाणं जर शोधली तर आपल्याला तिथं ती राख मिळण्याची शक्यता असते. इथं काही ठिकाणी आम्हाला ती पाहायला मिळते.
या ठिकाणी दिसते आपल्याला,
येस, या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर हाही बेड असायची शक्यता आहे.
हा पूर्ण बेडच असं आहे
हो बरोबर, हा पूर्ण बेडच राखेचा पाहायला मिळतोय.
राखेचा.
आता जर आपण बारकाईने बघितलं तर इथं याचं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे ते अगदी आपल्या काचेसारखी गुळगुळीत अशी, कारण ही ग्लासी असा त्याला ॲपिरन्स असतो, अशा प्रकारची ही राख. आता ही इथं घ्यायचं कारण, हे सॅम्पल घ्यायचं कारण असं की मयूर ज्या विद्यापीठात आहे त्या विद्यापीठामध्ये डेटिंगची सोय आहे. या राखेचा काय कालखंड असावा, तिचं वय काय असावं, कधी ती बाहेर पडली असावी त्या ज्वालामुखीमधून, याचं नेमकं डेटिंग करायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही आत्ता इथं हे करण्यासाठी आलो आहे. मयूर, जरा सांगशील का नेमकं तुझ्या विद्यापीठामध्ये कशा प्रकारे रिसर्च होतो, विशेषतः या डेटिंगच्या अनुषंगाने?
ह्या डेटिंगसाठी आमच्याकडं ज्या मशीन्स अवेलेबल आहे, जिचं नाव आहे फिशन ट्रॅक. तर आम्ही ही जी Volcanic Ash किंवा आपण ही जी ग्लास आहे, ह्या ग्लासला आपण त्याचं वय काढू शकतो ह्या ग्लासचं, ते मशीन्स वापरून. आमच्याकडं डिफरंट टेक्निक्स पण आहेत, तर ते आपण वापरून ह्याचं अंदाजे वय काढू शकतो आपण.
बरं, आता मयूरने जे सांगितलं, इनफॅक्ट याच्याबद्दल, या राखेबद्दल, याच्या वयाबद्दल काही अभ्यासकांनी अभ्यास केलेला आहे, पण तो जवळजवळ एक वीस पंचवीस तीस वर्षांपूर्वीचा आहे. काही लोकांच्या मते ही जी राख आपल्याकडं मोरगावला मिळते, परत पुणे जिल्ह्यामध्येच नारायणगाव जवळ असलेल्या बोरी या ठिकाणी पाहायला मिळते, त्याच्या पलीकडे जाऊन विदर्भात काही ठिकाणीसुद्धा आपल्याला ही राख पाहायला मिळते. तर त्याचा अभ्यास जो झालेला आहे तो अभ्यास झाला आहे तो असं सांगतो की जवळजवळ चौदा लाख वर्षांपूर्वीची ही राख असावी असं काही अभ्यासामध्ये म्हटलेलं आहे. काही अभ्यास असे सांगतात की ही अलीकडं आठ लाख वर्षांपूर्वीची असावी. काही अभ्यासांमध्ये सांगितलं जातं की ही साधारण एक सत्तर ते पंच्याहत्तर हजार वर्षांपूर्वीची असावी. तर नेमकेपणाने याचं वय काय हे शोधायला शोधणं आवश्यक आहे. आणि आता मयूरच्या विद्यापीठामध्ये जी फॅसिलिटी आहे त्याच्यामध्ये याची नेमकेपणाने आपल्याला वय हे समजणं शक्य आहे नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळं.
ते इथं केलं जाते. म्हणून ही सॅम्पल्स घ्यायची आहे. आणि हा जो इतिहासातला जो कालखंड आहे आणि इतिहासातलं हे एक खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, Toba Volcano कधी झाला आणि त्याच्यातली राख आपल्याकडे कधी येऊन इथं डिपॉझिट झाली हे शोधणं, ही रहस्य उलगडणं खरं तर अतिशय एक्सायटिंग गोष्ट आहे. आता इथं आपण आलोच आहोत कऱ्हेच्या पात्रात, तर कऱ्हेच्या पात्रामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट पाहायला मिळते, ती पण आपण बघूयात. मयूर, या ठिकाणी फिरताना आम्ही जेव्हा भवतालची एक वंडर्स ऑफ जिओलॉजी he tour घेऊन येतो तेव्हा या पट्ट्यामध्ये कऱ्हा नदीच्या पात्रामध्ये आपल्याला मायक्रोलिथ्स म्हणजे मा माणसाने आदिमानवाने त्याच्या त्याच्या काळामध्ये जी काही छोटी छोटी हत्यारं बनवली असतील तर त्या हत्यारांचे काही अवशेष इथं पाहायला मिळतात. इथं जर आपण बघितलं तर इथं ह्या अशा प्रकारे गारगोटीचे जे दगड आहेत हे जर पाहिले तर याच्यामध्ये आपल्याला त्याच्या खाणाखुणा पाहायला मिळतात. सर्वसामान्य जर गारगोटीचा दगड बघितला, हा हा गारगोटीचा दगड, याच्यामध्ये तुम्हाला त्या खाणाखुणा दिसत नाहीत. हा निसर्गात हा पडलाय, फुटलाय, त्याची झीज झाली आहे. पण जर आपण हा गारगोटीचा दगड बघितला तर याच्यावर आपल्याला मुद्दाम कोणीतरी याचे छिलके पाडलेत का काय असं इथं याच्यावरच्या खाणाखुणा दिसत आहेत. जसे इथं एक इथं एक असे दोन छिलके पाडल्यासारखं दिसते, तसंच या बाजूला सुद्धा छिलके पाडून याची छोटी छोटी हात्यारं बनवण्यासाठी हे छिलके काढले असावेत असे इथं पाहायला मिळतात. असे खूप काही गमतीशीर इंटरेस्टिंग अशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जसा हा दगड आहे तसे जर आपण शोधत गेलो तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी जिओलॉजीच्या अनुषंगाने, माणसाच्या जुन्या काळातल्या अस्तित्वाच्या अनुषंगाने हे पाहायला मिळतात. आणि हे सगळे ज्या गोष्टी आहेत या आपल्याला जो निसर्गाचा इतिहास आहे किंवा माणसाचा जुन्या काळातला इतिहास आहे तो उलगडण्याच्या दृष्टीनं खूपच उपयोगी पडतात. तर अशा प्रकारची ही टेफ्रा किंवा ज्वालामुखीची राख आणि इथं त्या काळात असलेल्या माणसाच्या या खाणाखुणा याचा उलगडा आपल्या अगदी जवळ कऱ्हा नदीच्या पात्रात होतो. सध्या आपण भवताल व्हिडिओजमध्ये थांबूयात. See you, bye bye.